बाई नमस्कार.
हा नमस्कार.
मालकीन.
मीच आहे.
हो.
हो, राम राम माकडी बाई.
मालकीन.
मीच आहे.
बाई, आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी.
हा. हा का?
हे काय बाई, आम्ही आता येतोच नाही, पण आता आमना
हा. मग हो?
डुकरे दवडाचे आले तर डुकरे दवडाचे आले.
हा डुकरे जवळ जायले म्हणे.
हो, डुकर दवडा झाले आणि म्हणे डुकर दवडे झाले म्हणे, आपण का सोनार येत रे?
सोना डुकरं पाहतील का रे? कर सांगा, सोनार जर डुकरं पाहतील मग दाडा कोण करील रे?
ओ नालायक, दाड्या करायला आपला बघा वेल्डिंग मशीन आहे रे.
वेल्डिंग मशीन आहे, वेल्डिंग मशीन जाडीस का?
वेडिंग मशीन दाडूस का का रे? शिलन मशीन तरी
बाई नमस्कार.
हो नमस्कार.
मालकीन तुम्ही, आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी आहे.
हो. हा का? हा.
बाई, आम्हाला शाही सुपारी द्यायची.
आम्ही गाव मा करतायत म्हणा.
काय
काय ग?
बाई, आम्ही जो आहे ना, आम्ही शाही सुपारी द्यायला आलोय.
हा. हो.
हे बी आमचे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत.
हा.
हा, तुम्ही पण बोला.
बर बाई, मला एक विचार नाही, तुमनी सोपारी केवढी?
काय हो? एवढी तुम्हाला खायची आहे का?
काय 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 बोलता राव. आणि म्हणे सुपारी केवढी? सुपारी नाही सोफारी आवडतेस पा तुला आणखी तर मग दाबानी होईल तिथे. ते बी विचारले तर कच्ची आहे का पूजेले? आणि म्हणे सोपारी केवढी? सोपारी नाही सोफार आहे. काय राव, या.
बाई
काय कच्ची का पूजेले?
नाही बोलतायत मग कावर बोलत रे नालायक ना.
आणि ते बी विचारले तर कच्ची आहे का पूजेले? आणि म्हणे सोफारी केवढी आहे? आणि सोपारी सोप
आता बाई नालायक नाही बोलतायत काय बोलत रे नालायक ना, मूर्ख कथा ना. मग एकला नाही मग कोणी अजून?
आव बी आहे ना.
मायना नालायक, कुणी नालायक ना नाही.
मायना नालायक.
तरी मी सांगतो की या भडवाल लिहू नका, असं भलताच हलकट आहे साला.
याला मी नाही सांगणार. मी बी नाही म्हणू, मी बी नाही म्हणू, मी बी नाही म्हणू. तुले तुले डायरेक्ट नाही सांगेल होतं. यातले सांगू आता मी या दोन्हीतल्या नालायकातले लिहू नका म्हणतं, पण येस नाही, येस नाही ऐकणी.
पडू ना आमना कथा पप्पा विरा पडू ना, आमना पप्पा घरी.
एक मारो बडवीना.
पप्या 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 आहे तुझं नाव पप्या.
तुझं नाव पप्या आहे रे बडवीना.
अरे लंगडं गोड तर लंगडं गोड, गावकरी विचारत नाही.
बोललो का ते?
म्हणजे आपला महिना नवरा बी राहतो बडवीना.
बोललो का ते? मूर्ख. काल्या मी खरंच कान वाजर दिसू हा?
आता मन म्हणा एकला ना
नालायक कथाना मूर्ख. काय माणूस आहे
मागे सरकिल्या पाहुणा.
नालायक ना. काल्या मी खरंच वाजार दिसू बरं का तुले.
मन म्हणा चावली राहिनो मी.
बाई या इकडे या.
हा बोला.
बाई हे नालायक लोक आहेत, तुम्ही यांचं सोडा.
हा हो तुमचं झाला.
यासने जरा फिरगाय द्या.
बोललो काल्या आता
दिसू म्हणे मुसडा मा
नाही ना नालायक तुम्ही नालायक ना नाही.
नालायक म्हणे आगो म्हणे हा बाई म्हणे आगो
बाई शांत उभं राहते हा.
मन म्हणा चावली राहिनो मी.
बाई
बाई
बोल लवकर रे, बोल लवकर रे. उद्या
बाई आम्हाला शाही सुपारी द्यायची.
त्यांना मी ताबी मना बी चालू आहे जरा बाबा.
बाई नमस्कार.
हा नमस्कार.
अरे दोरले करण लागस का रे तुले? दोरले करण लागस
दोरे मला वाटलं म्हणतं मेन तार धर.
दोर तर काय? बाई आम्हाला शाही सुपारी द्यायची. मालकीन तुम्ही आहात, आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी. आम्हाला शाही सुपारी द्यायची, मालकीन तुम्ही आहात, आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणार. आमच्या गावात आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला घेऊनच जाणार आहे. पण बाई तुमची पार्टी किती लोकांची आहे?
चाळीस.
हो चाळीस लोकांची पार्टी आहे. आणि त्यातनं लेडीज किती आहे? अरे तुझी माय ना भडवा.
अरे माले
बाबा साडेसाठ साडेसाठ हा
हा साठ नाही, सत्तर आहे, सत्तर.
ना ऐंशी करले ना बटा.
सत्तर नी ऐंशी, सत्तर बी नाही, ऐंशी बी नाही, पंच्याहत्तर बी नाही.
हा
म्हणा बोट सरळ होई आता.
हा
करण मा दुवरी, करण मा दुवरी तोरमान किरी ने म्हणा. अरे करण नाही.
बाई नमस्कार. नमस्कार मालकीन तुम्ही, आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणार.
अ नमस्कार. हो. हा.
आमचं गाव आदर्श आहे.
हो.
पाहिलं ना आमचं लोणवाडी गाव पाहिलं ना,
हो.
छोटं गाव आहे बाई.
छोटस गाव आहे.
एवढं जे बाई आपलं
काय
काय?
बाई म्हणे ना, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती.
सांगा बरं
हो.
हा बाई, सकाळी आल्या आल्या आपली एखाद्या साधू संत प्रमाणे सोय व्यवस्था केली.
हो.
आपण चाळीस कलाकार पाहिजे, वेळेवर चहा, वेळेवर न्याहाऱ्या, वेळेवर जेवण आहे का नाही, म्हणून हे गावाचं नाव आपण घेऊन जात असतो.
हा. हो. हो. हो.
पण बाई आमचं गाव छोटं आहे, पण आम्ही तुम्हाला यात्रेची सुपारी देणार.
हा.
आल्या आल्या आम्ही तुमची व्यवस्था करू शकणार नाही, पण तरी सुद्धा माणुसकी या नात्याने आम्ही तुम्हाला बासमती मसाले खिचडी तुम्हाला देणार.
मग हा. हो, एकदम भारी, एकच नंबर
मसाले खिचडी आम्ही तुम्हाला देणार, पण खाल्ली पाहिजे.
देणार.
बस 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 बाई, एवढंच पाहिजे आमले.
हा
ओ
आमना आत्मा थंड होऊ जाईल बाई.
ओ खायला पाहिजे.
अरे बाई आम्ही तेच म्हणतोय, आम्ही तुम्हाला खिचडी देणार पण खाल्ली पाहिजे.
काय देणार?
बस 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 एवढं पाहिजे म्हणजे आमना आत्मा थंड होऊ जाईल बाई.
ओ खायला पाहिजे.
नाही तेच ना मग.
अरे बाई तुमचे जे कलाकार लोक आहे ना, अन्नाचं तण करतात, चांगलं जर अन्न असलं त्याची घाण करतात, घाण व्हायला नको, वायबार जायला नको, म्हणून खाल्ली पाहिजे.
हो. हो. नको.
बस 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 एवढं नाही तेवढं भेटी घे ना, आमना आत्मा थंड होईल.
अहो खायला पाहिजे.
अहो तुमच्या पोटात गेलं म्हणजे आमचा आत्मा थंडा होणार.
तुमना पोटमा घे म्हणजे वाढी जाई बाई, असं पुण्य आमना वाढी जाई.
काय?
असं आमना शहाणा माणूस ले बोलूच देत नाही.
भलता शहाणा आहे, तुम्हाला माहिती आहे कितला शहाणा आहे असं.
हा बोलता शहाणा आहे म्हणे,
मी माय ना शहाणा, तुम्ही शहाणा नाही,
मायना शहाणा मग मनात सावली राहील.
शहाणा आहे अहो बडवा.
हा शहाणा आहे म्हणे,
काय करा ना
ही राहील
बाई,
अहो तुम्ही आमच्या घरी पाहुणे आले.
आम्ही तुमच्याकडे पाहुणे आलो
हो.
पाहुणा होणार म्हणे.
बडा बारीक हात पाय
बाई, तर आम्ही तुमच्याकडे पाहुणे आलो.
हा. पाहुणे आले.
हा
ओ बापरे, मी तुला पाहुणा आहे का?
पाहुण्या पाहुणा पाहुण्या.
आ तुम्हाला गोड गोड का पाहिजे की नाही खायला?
हा,
गोड गोड लाडू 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 लाडू.
गोड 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 लाडू लाडू लाडू
आम्ही तुम्हाला लाडू देणार पण खाल्ला पाहिजे.
देणार.
आम्ही चारी पाय तयार.
चुप.
बाई
उरसुरले मी ते.
हा
बाई, आम्ही जो आहे ना, आम्ही नाटकचारी माणसं.
हा हो.
पण ते काय बाई, आमच्या प्रश्नाला उत्तर द्यायलाच कोणी भेटत नाही, म्हणून तो आम्हाला प्रॉब्लेम आला.
हा उत्तर मी देणार.
कोणी फुगा फोडा? फुगा कोणी फोडा?
खरं सांगा, खरं सांगा, फग्गू कोणी फोडा?
फग्गू कोणी फोडा?
फुदा फुदा कोणी फोडा?
फुगा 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 को.
अहो फुगा कोणी नाही फोडला, मांडी मी ठोकली.
कशी? अर बाई, तुम्ही तिथे नाही ठोकायचं.
का नाही ठोक्याचं?
तुम्ही तिथे ठोकलं तर आम्ही कुठे ठोकायचं?
ज्याने ज्याने टाळ्या वाजवायचं त्यांनी मला दोन दोन रुपये द्या.
अहो काय झालं?
बाई,
हा
तुले जर ठोकानच राही ना मांडी.
काय
तुम्ही इच्छाच वहिनी आज ठोकणं जेव्हा मांडी नो बाई, तू डायरेक्ट जंगल मानिंग जावा ना.
काय हो?
सांगा मला नको सांगू ती बाईले.
हा
आता कपाशी
बाई, त्यानं काय ऐकू नको, तू डायरेक्ट जंगल मानिंग जावा ना.
हा बर बर हा
आता तता देखील यावा ना, दोन्ही हात असा जोडी लेवा ना, कसा असा खपकन काय बाई.
असा
आणि म्हणे कपकन म्हणे काय बी चावलं साऊ बडवी ना आणि चार तोंड पुढे घ्या मग.
बाई, प्रश्न उत्तर उत्तर प्रश्न, त्याला असं खेळता येत नाही.
हो. मग ती कोणची?
त्याला काहीतरी शर्यत पाहिजे. शर्यत ती अशी, जर तुम्ही हरलात आमच्या बायका, आम्ही तुमचे नवरे.
आणि जर जिंकले तर दोन्ही साईड तुमची.
अरे मग तू ठरव ना, तू ठराव ना.
तुला कोण तर राय ना?
माले वाटून धावा.
आम्ही जर हारल्या तर तुमच्या बायका, जर जिंकल्या तर आम्ही नऊ मुलीत, नऊ मुली तुम्हाला साड्या लागतील, साड्या साड्या.
कोणाला? ए तुझ्या आईची छिबरी, एक आ आ आ आ लंपेन चॅम्पियन माणसाला पात्र त्याच बोलते.
तुम्ही हसू नका हो.
तुम्ही हसू ना. तुला हसण्याचा आणि रडण्याचा अभिनय कळतो का नाही रे?
तुमचं रडणं बी कळत नाही, हसणं बी कळत नाही.
अरे ते हसत नाही रे, ते हसत नाही रे, ते गाणे म्हणता रे.
ठाकरे ठाकरे काय बोलली काय बोलली पातळ.
काय बोलली तुम्हाला बोलली तुम्हाला बोलली
अरे विदेशी रे.
बाई इस्किंडा आपलं इकडे या.
काय झालं?
एवढ्या मोठ्या माणसाला म्हणता पातळ धुवा लागतील.
नाही तर मग हा
बाय भारतात एक नंबर आहे भाऊचा पातळ धुण्यात.
कशा तो
आपला एक नंबर आहे भारतात.
बाय
याशी काय चालता हो?
तो कोंबड्या रोग ऐकेल होता ना बाई, पहिले यालेच लटकेल होता तो. त्यान त्यांना उपटाई जास बाई तो. बाई I am mister Jazz Bhoj.
Oh, I mister mister Jazz Bhuj. I mister mister Jazz Bhuj.
Jazz Bhoj.
Oh, वाट घ्या वाट घ्या वाट घ्या.
ओ या बाई वाटिका वाटिका वाट.
न वाटिका न किनी पलेस किनी पलेस न किनी पलेस ना एक्सप्रेस एक्सप्रेस.
ओ या या किनी पलेस किनी पले. ओ इस परेश इस परेश.
हा ना एक्सप्रेस ना I mister mister Jazz Bhuj. Hello डडल्लो.
असं काय?
ओ नवीन गुट. ओ या नवीन गुट. ओ या नवीन गुट नवीन गुट. ओ या हा नवीन गुट नवीन गुट. हॅलो डडल्लो. हा डडल्लो.
असं आहे का?
ओ या डडल्लो. हो नवीन गुट. आमचं चॉकलं.
चुकलं चुकलं म्हणायचं चुकलं.
त्याच बोललो मी बाई आमचं चॉक.
कथा बाईले चोखाला राहणार चुकलं.
ओ या त्याच बोललो मी आमचं चॉक.
ओ अक्का ते आथाना जनावर नाहीये, बाहेर देशाचा आहे, त्याला आपल्याकडची भाषा येत नाही. तो म्हणतो आमचं चुकलं का, पण त्याला चुकलं नाही ना, तो चुकलं का, तो म्हण राहिला आपण निघूया.
हो या त्याच बोललो मी आमचं चॉकलं.
कथा बाईले चोखाला राहणार आहे. बाई I mister Jazz Bhoj, इकडे राहत नाही, लंडन.
मग हो, लंडन इकडे का आले?
या लोसून उपाडा लिहिलीत बाई त्या.
ओ तुम्हारे यहाँ लोशन मिलता है?
मग आमना प्रत्येक घर लायल हाय,
ओ हमारे संजय को और गुलिया को लगता है थोड़ा लोशन.
थोडा नाही बट भेटणे भेटू पाडीली जाय ना.
और थोड़ा लगता है लोशन.
बाई
ओ आमचं चॉकलं.
माले चोखाल राहणार बडविना. बाय भारतात अरे वा आता बाई रे, भारतात दोन नंबर आहे भाऊचा लंगा धुन्यात वय मांगे.
कशात हो?
बाई यांना ओळखा.
आणि हे हो? हे कोण?
मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी आहे बाई.
ऐकलं बाई काय बोलला? मुत्री छोटी.
संडास मोठी मूर्ती.
हा मूर्ती मूर्ती.
ज्याप्रमाणे सचिन तेंडुलकरचा वर्ल्ड जगामध्ये एक नंबर आहे तसा भाऊचा तीन नंबर आहे.
कशात हो?
झंपर धुन्यात वय मांगे. बाई यांना ओळखा.
हो.
पुष्पा पुष्पा राज हा गेंगानी साला.
आ, मी काय म्हणते, यांना म्हणा उठून उभे राहा ना,
हा काय
हा बाई उठाडीसन काय करशील?
उठून उभे राहा ना. हा.
बाई यांना ओळखा.
हे कोण?
जेवढी हाईट तेवढंच काम आहे बाई यांना.
कोणतं हो?
बारीक कपडा दातेस मदरीनी पियस बाई तो मनीसन.
बाई टाकू प्रश्न, आणि त्यातून रसिकांनो खऱ्या खोट्याचा न्याय करणारे तुम्ही सुद्धा आहात बर का.
हा. काय? हो.
पंच हा परमेश्वर असतो, तुम्ही पालक आम्ही बालक. माझं खरं असलं हो म्हणून सांगा, हिचं खरं असलं हो म्हणून सांगा, नाहीतर लक्षात घ्या बरं का आपण मिशीचं मंडळ आहे, नाहीतर कुठली अपेक्षा घेऊन मागं पळू नका बरं का.
बाबा एक काम करू, एक काम करू, एक काम करू, पन्नास रुपया फुली लाई तू.
बाई माझा पहिला प्रश्न, माझा पहिला प्रश्न, अंगासी भिडता अंग लज्जा नसे तीळ भरी, अंगासी भिडता अंग लज्जा नसे तीळ भरी, दरीत गेला मासा तर वस्तू निघे पांढरी.
ते कोणतं?
ये बाई उत्तर.
मला उत्तर येत नाही, मला उत्तर येत नाही.
आ? शिवा भाऊ बाई हागली, बाई हागली,
ओ भाऊ, हा तू भरून गेला भाऊ.
साधा हागल का म्हैस बी लाजल ना.
हरली हरली.
ऐ, बायको, ऐ, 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 बायको बाकीचं माहिती नाही. नाही गेला मा. हा हा बाई नमस्कार. हा बाई म्हणजे प्रश्न उत्तर उत्तर प्रश्न, म्हणजे मी प्रश्न टाकला आणि रसिकांनी जर हो म्हणून सांगितलं तर पहिला प्रश्न काय म्हणालो, अंगासी भिडता अंग लज्जा नसे तीळ भरी.
हा. हो, उत्तर पण तुम्हीच द्या. मी तुमची बायको. काय बोले?
बाई स्त्री हात, स्त्रीच्या नियमाप्रमाणे लग्न झालं असेल काय मुलबाळ?
झालेले दोन मुलं आहे.
हो म्हणा बापरे, लग्न होई बी.
ए तुझं लग्न झालं, दोन मुलं आहे, अक्का वाट ये ना. बरं मला असं म्हणायचे, या पोरीला लगीन ना पहिले होईल ना
हा. काय हो? लगीन.
बाई ना काय सुदर्शी रे शिवा तुरे.
कसं काय?
मी बाई ना तुम्ही लग्न पहिले कुठे पोरवतच का रे?
लगीन पहिले पोरे व्हावं लागणार ना.
कसं काय?
तुम्ही तो बेबी बेबी हा त्यावर काय वसते त्या बेबी टूचा नमुना आपला तमाशा माहीत.
बेबी टूप आणि त्या बेबी टूपवर काय वस आणि कुठे?
तुम्ही खात्री का नाही? एक मिनिट थांबा.
हा हा
अरे बुरा ये रे बाबा रे
काय होय ना?
बाबा हाय तो व्यक्ती नाही बेबी टू पैदा छे बरं का.
हा हाय.
हा बाबा, मी आहे ना बेबी टू. अरे सकाळी गावातला पोर मला बेबी टूप ना म्हणते ना रे.
हे काय वर
हा, काय बुवा?
बाई दोन मुलं आहे, एक लहान आहे.
हो, एक मोठे.
स्त्रीच्या नियमाप्रमाणे सकाळी उठल्यानंतर मोरीमध्ये बाथरूममध्ये तुम्ही जरी स्नानासाठी बसलात, आंघोळीसाठी विवस्त्र, विवस्त्र म्हणजे कुठलाच कपडा अंगावर नाही, अशा स्थितीत जर तुम्ही बाथरूमला स्नानासाठी बसलात आणि तशाच जर तुमचं पाळण्यातलं मूल उठलं तर तुम्ही काय करणार?
मुलाला घेणार,
राईट, अंगावर कपडा नाही तरी उठणार आणि बाळाला.
जवळ घेणार.
मग सांगा रसिकांनो, आपली आई विवस्त्र असून आपल्या बाळाला जवळ घेते, मग सांगा तेथे काही लाज, लज्जा, आबरू, शरम काही आहे का?
तो आपला मुलगा आहे.
मग त्यालाच म्हटलं गेले, अंगास भिडता अंग, लज्जा नसे तीळ भरी, दरीत गेला मासा तर वस्तू निघे पांढरी.
आता नक्की मार खाणार तुम्ही, आता नक्की मार खाणार तुम्ही.
हा काय काय घरी घरी मार घरी घरी मार थोडा आधार
म्हणजे बाई तुम्हाला पांढऱ्या वस्तूचा राग आला, रागाला जाऊ नका.
राग आला का?
पांढऱ्या वस्तूचा प्रकार साधा नाही बाई.
तो कसा?
तुम्ही, मी, हे माझे सहकारी मंडळी, हे बसलेले तमाम तमाशे रसिक, बाई हा सर्व पांढऱ्या वस्तूचाच प्रकार आहे बाई.
बापू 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 तोंड समाज बोलला का बरं?
समयसन तोंड चावला म्हणा.
तोंड समाज बोला पपलिंग असं नको ना. पपलिंग किती पपलिंग पपलिंग म्हणतो का पपलिंग म्हणतो?
पब्लिक, अरे मी आधीच म्हणालो ना, ते पालक आपण बालक, चुकलो ना मार खाण्यासाठी सज्ज आहात. अरे नाही जर चुकलो ते आपल्याला कसं काय मारतील बरं?
आणि म्हणा कोण मारे सोडा बरं.
तू वांगाला रे.
म्हणजे बाई तुम्हाला पांढऱ्या वस्तूचा राग आला, पांढऱ्या वस्तूचा प्रकार तो कसा?
हा, राग आला तो कसा?
तुम्ही बाळाला जवळ घेतलं तरी तो रडायला थांबतच नाही, मग उपाय पर्याय काय करणार?
हो, त्याला दूध पाजणार,
राईट, जवळ घेणार, त्याच्या मुखात स्तन देणार आणि त्याला तुम्ही मग ज्या टायमाला आपली आई आपल्या बाळाला स्तन पाणी करते, दूध पाजते, त्या टायमाला मुलाच्या तोंडाला दरी म्हटलंय आणि आईच्या स्तनाला मासा म्हटलंय.
दूध पाजणार,
दरीत गेला मासा. बाई मुलाच्या मुखात स्तन दिल्यावर त्याच्यातनं काय येतं?
दूध येत.
दुधाचा रंग कसा असतो? हिरवा.
बेबी पैदा घ्यायचं ना, कारण त्याला दूध मध्ये वरना दूध रे तो.
आता तुम्हीच सांगा छाती ठोकपणाने, प्रश्न खरा का खोटा?
खोटं आहे.
खोटा आहे. जोरात बोला.
हा थांबा, एक उमेदवार आहे, खोटा आहे. हा खोटा आहे. पहिले खोटा बोलला तर तू बदलून
मी मान्य करतो. खोटं कोण म्हणेल?
कोण
जो आईचं दूध नाही प्याला फक्त तोच खोटं म्हणेल.
नाही मग खरं आहे रे भाऊ.
खरं आहे का?
हा हो का?
हो मग बायको.
म्हणजे तयारीला लागन हो का?
काय करा तुम्ही?
नवरदेवाना ड्रेस बदलाय राहिनो रे.
तुम्ही ते डायरेक्ट सोडी जातात तुम्ही.
लोणवाडी आणि लोणवाडी परिसरातून.